विरोधकांना घाबरवण्यासाठी मोदी सरकारचा हा कायदा आहे अशा प्रकारची टीका राऊतांनी केली आहे. हे हुकुमशाहीचं शिखर आहे असं राऊतांनी वक्तव्य केलं आहे. rohit pawar यांनी मात्र केंद्रीय मंत्र्यांना या कायद्याला पाठिंबा दिलेला आहे. या केंद्रीय कायद्याला पाठिंबा दिला, लवकरात लवकर विधेयक मंजूर करा असं rohit pawar यांनी म्हटलंय. कायद्यानुसार महाराष्ट्रातले पंधरा ते सोळा मंत्री हे जेलमध्ये जातील असं rohit pawar यांनी म्हटलंय. पहिली विकेट शिरसाटांची पडू शकते अशा प्रकारचा दावा यावेळी सुद्धा rohit pawar यांनी केला.
आणलेला आहे विरोधी पक्षाच्या सरकारमधले मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना घाबरवण्यासाठी. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरुद्ध जो वणवा पेटवलेला आहे मतचोरी संदर्भात, त्याच्यामुळे त्यांना आता मतचोरी करून निवडणुका जिंकता येणार नाही. अशा परिस्थितीत राज्यामध्ये अनेक सरकारं विरोधी पक्षाची येतील, ती सरकारं पूर्ण पक्षांतर करून भाजपमध्ये आणता यावीत म्हणून हा कायदा. मुख्यमंत्र्यांना अटक करतो, नंतर संपूर्ण सरकारसह भाजपमध्ये या, यासाठी आणलेला हा कायदा आहे. हा हुकुमशाहीचं शेवटचं शिखर आहे.
लवकर ते बिल पास व्हावं, कारण महाराष्ट्रातले असे पंधरा सोळा मंत्री तर तसेच निघतील, मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे जेव्हा पास होईल मी प्रेसिडेंट महोदयांना सुद्धा विनंती करेल की लगेचच्या लगेच ते बिल पास करा, लागू करा. पहिले विकेट कुठं जाणार आहे तर ते महाराष्ट्रामध्येच जाणार आहे. कदाचित शिरसाटांपासून त्या एवढ्या चांगल्या बिलची सुरुवात ही कदाचित होऊ शकते.